नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या भावात आज अनेक ठिकाणी मोठी उलाढाल बघायला मिळाली. तर आज कोणत्या जिल्ह्यात कसा मिळतोय सोयाबीनला बाजारभाव, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अहमदनगरमध्ये सोयाबीनला कमीत कमी 4000 रुपये तर जास्तीत जास्त 4200 रुपये भाव मिळतोय. तर लासलगावमध्ये सोयाबीनला 2800 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4130 रुपये मिळतोय. त्यानंतर जळगावमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 4000 रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा 4000 रुपये आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 3550 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4000 रुपये आहे. नंदुरबारमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव 3500 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4093 रुपये आहे. तर तुळजापूर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी भाव 4000 रुपये तर जास्तीत जास्त भाव सुद्धा 4000 रुपये आहे. त्यानंतर धुळ्यामध्ये हायब्रिड सोयाबीनला कमीत कमी 3500 रुपये तर जास्तीत जास्त 4105 रुपये भाव आहे. सोलापूरमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी 3900 रुपये तर जास्तीत जास्त 4075 रुपये भाव आहे. अमरावतीमध्ये लोकल सोयाबीनला कमीत कमी 3750 रुपये तर जास्तीत जास्त भाव 3878 रुपये आहे. बारामतीमध्ये पिवळा सोयाबीनला कमीत कमी भाव 3700 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4050 रुपये आहे. जालन्यामध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी भाव 3300 रुपये तर जास्तीत जास्त भाव 4600 रुपये आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काही ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. तुमच्या येथील बाजारभाव राहिले असेल तर खाली कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या दररोजच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.